हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे उडदाचे पापड बघणार आहोत कसे करायचे ते. साध्या सोप्या पद्धतीने पापड आपले खुसखुशीत कसे होणार आहेत आणि चवीला तर अप्रतिम होणार आहेत, तर ते कसं करायचे आपण बघणार आहोत. इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, दीड किलो डाळ आणलेली आहे मी. याच्यामध्ये कधी कधी बारीक खडे असतात, ते मी साफ करून घेतलेले आहेत आणि ती पाखडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कधी कधी असे छोटे छोटे कण असतात, ते काढून साफ करून घेतलेले आहेत. इथे बघा, हे छोटे छोटे कधी कधी काळे असतात, पण ते उडदाच्या डाळीचे साल असतात आणि खडे असतात, ते आपल्याला खडे व्यवस्थित बघून काढायचे आहेत. आता हे मी चक्कीमधून दळून घेऊन येते. उडदाची डाळ दळून आणलेली आहे, त्याचा पीठ बघू शकता तुम्ही, बारीक पूर्ण बारीक असं दळलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मी काळी मिरी वाटून घेतलेली आहे. इथे बघा, ही काळी मिरी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी जिरासुद्धा थोडं गरम करून ते बारीक वाटून घेतलेले आहे, हे टाकून घेते. आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं हिंग टाकून घेते. हिंग टाकल्याने काय होणार आहे, आपले पापड आहेत ना ते जास्त काळ टिकून राहतात, ते खराब होत नाही आहेत. इथे मी एका पातेलीमध्ये दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. इथे एक चमचा घेतलेला आहे आणि अजून आपल्याला अर्धा चमचा असा टाकून घ्यायचा आहे. हे मीठ टाकून आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. इथे गदगदून उकळ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण उकळवून घेतलेला पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण याच्यात पापडखार टाकून घेऊयात. याला पापडखार म्हणतात, कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातो. इथे मी वीस रुपयाचा आणलेला आहे, दीड किलो पीठ आहे, तर मी एवढं बाजूला काढून घेणार आहे आणि हे एवढा मोठा खडा मी त्याच्यामध्ये तोडून टाकणार आहे. इथे आपल्याला असं ते तोडून सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. पाणी कोमट झालेलं आहे, तर आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं एकदाच नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे दीड तांब्या आपण पाणी घेतलेलं होतं, तर पूर्ण पाणी आपण ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. इथे बघा पूर्ण पीठ आपला व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता जर लागलंच पाणी तर थोडं आपण थंड पाणी पातेलीत घेऊन फक्त हाताला लावून ते मळण्यासाठी आपण वापरणार आहोत. जास्त पाण्याचा वापर होणार नाहीये. इथे बघा असे आपण गोळे तयार करू शकतो. फक्त लागलं तर पाण्याचा हात घेऊन ते मळून घ्यायचे. इथे आपण असे दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती तेल टाकायचे आपल्याला. इथे ह्याच्यावरती एक पळी आणि इकडे मी अशी तेल टाकून घेते आणि आपल्याला ते मळून घ्यायचे आहेत. इथे बघा एवढा घट्ट आपण पीठ भिजवलेलं आहे. हे पीठ मी रात्री भिजवते आणि आपल्याला हे सकाळी करायचे आहेत. अकरा ते बारापर्यंत हे आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत. एवढा वेळ मी भिजवून ठेवणार आहे पीठ. इथे बघा अशा पद्धतीने आपण पीठ पूर्ण मळून घेतलेलं आहे. त्याला खूप जोर देऊन मळायला लागतो कारण ते खूप घट्ट भिजलेलं आहे आणि ते खूप कडक असतो. तुम्ही बघू शकता किती कडक आहे ते. आता हे पीठ मी असंच पूर्ण रात्रभर एका पातेलीमध्ये ठेवून देणार आहे आणि झाकण बंद करणार आहे. त्याला हवा लागून नाही द्यायची, असं बंद करून ठेवायचं आहे. तुम्हाला जर हे पीठ रात्री भिजवायचं नसेल तर तुम्ही चार ते पाच तास आधी भिजवून ठेवू शकताय आणि मग ते लाटायला घेऊ शकताय.
पापड खुसखुशीत होण्यासाठी इथे मी पाट्यावरती पीठ घेऊन ते वरवंटाने चांगलं चेचून घेणार आहे. त्याने काय होणार आहे की आपलं पीठ चांगलं सॉफ्ट होणार आहे आणि खूप मस्त त्याचे पापड असे खुसखुशीत होणार आहेत. इथे मी पूर्ण पीठ चांगलं कुटून घेऊन त्याचे ते लोळी करून घेतलेले आणि छोट्या छोट्या असे आपण गोळे तयार करून घेणार आहोत त्याचे. आज मला मदतीसाठी माझी आई आलेली आहे. इथे बघा आपण पूर्ण असे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आपण पापड लाटून घेणार आहोत. थोडा थोडा पीठ लावून ते उडदाच्याच डाळीचा म्हणजे पीठ केलेलं आहे तोच पीठ ठेवून आपण थोडं पापडाला लावून असे पापड तयार करून घेणार आहोत. इथे बघा सर्व पापड तयार करून झालेले आहेत आपले. पूर्ण आपण असे पंख्याखालीच मी असे रुंद करून हवेवरती ठेवलेले आहेत आणि एक दिवस फक्त गॅलरीमध्ये ऊन येतो त्या उन्हामध्ये ठेवून घेतले.
पापड आपले सुकून झालेले आहेत. किती मस्त सुकले गेलेत बघू शकताय तुम्ही. ह्याला जास्त उन्हामध्ये ठेवायची गरज नाही आहे. दोन दिवस मी फॅन खाली ठेवून एक दिवस फक्त मला गॅलरीमध्ये थोडं ऊन येतं त्या उन्हामध्ये मी सुकवले गेलेले आहेत. आता आपण तळून बघणार आहोत ते कसे झालेत ते. इथे आपण तळून बघणार आहोत. किती मस्त फुलला जाते बघू शकताय तुम्ही.
आपण काढून घेऊया. बघूनच कळणार आहे तुम्हाला किती छान फुलला गेला आणि खूप मस्त झालेले आहेत पापड. इथे बघा मी पापड तळून घेतलेला आहे. आपल्या पापडाची साईज बघा, हा पापड आपण बनवलेला आहे आणि तळलेला आहे, किती छान फुलले गेलेत. ते खूप मस्त खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. इथे बघा खूप मस्त झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झालेत ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.